एक अधिकारी कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार करत असताना चंद्रपूरकरांना नरक यातना भोगण्यासाठी या ठिकाणी भोगण्यासारखी परिस्थिती निर्माण करत असताना त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. मात्र त्यांना फक्त आमच्या नेत्यांचा योग्य सन्मान केला नाही म्हणून त्याच्यावर निलंबनाच्या कारवाईचा ठराव घेण्यात आला. असं प्रकरण आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये घडलेलं आहे. नियोजन समितीची दर महिन्याला होणारी बैठक, त्यामध्ये माननीय पालकमंत्र्यापासून सर्व आमदार, खासदार, माननीय जिल्हाधिकारी सर्वजण उपस्थित असतात आणि या बैठकीमध्ये चंद्रपूर महानगरपालिकेचे आयुक्त विपिन पालीवाल यांच्यावर निलंबनाच्या कारवाईचा ठराव घेण्यात आला. कशासाठी? त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केला, पालिकेला लुटले, रस्त्याची दुर्दशा केली, जिकडे तिकडे खड्डे केले, धूळ केली, अमृत पाणीपुरवठा, गटर योजना, फाउंटेन घोटाळा असे घोटाळे केले म्हणून नाही. हे घोटाळे जेव्हा ते करत होते, हा भ्रष्टाचार जेव्हा ते करत होते, जेव्हा आम्ही तक्रारी करत होतो, मंत्र्यांकडे जात होतो, प्रधान सचिवांकडे जात होतो, तेव्हा हेच नेते त्यांना संरक्षण द्यायचे. पालीवालांना कशाची भीती नव्हती. ते बेछूट 5% मागायचे अशी चर्चा आहे, काही ठिकाणी भागीदारी करायची अशी चर्चा आहे. त्यांनी चंद्रपूर शहराची वाट लावली, तिजोरी लुटली, तेव्हा कारवाई झाली नाही. पण त्यांनी जेव्हा आमच्या नेत्यांना कार्यक्रमामध्ये योग्य सन्मान दिला नाही तर फक्त सन्मानासाठी त्यांच्याविरुद्ध निलंबनाची कारवाई करण्याचा ठराव मंजूर होतो. आपल्याला सन्मान दिला नाही म्हणून निलंबन आणि करोडो रुपयाचे भ्रष्टाचार होत असताना त्या भ्रष्टाचाराला समर्थन, आमच्या नेत्यांची ही भूमिका योग्य नाही आहे. आमच्या नेत्यांच्या अशा भूमिकेमुळे चंद्रपूरकरांना खूप त्रास झाला आहे. ज्यांच्यावर आम्ही इतकं प्रेम केलं, इतक्या वेळा निवडून दिलं, अशा लोकांनी अशा पद्धतीनं वागावं ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. आणि लक्षात ठेवा, चंद्रपूरकर तुम्हाला याच्यासाठी कदापि माफ करणार नाही. आणि आताही वेळ गेली नाही. आम्ही जे पत्र दिले आहे त्यानुसार SIT चौकशी बसवा, सगळ्या घोटाळ्यांची चौकशी करा, विपिन पालीवाल त्यांच्या संपत्तीची, त्यांच्या नातेवाईकांच्या मित्रांच्या संपत्तीची चौकशी करा. एक मोठं घबाड समोर आल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही आताही हे केलं नाही तर चंद्रपूरकर तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे आदरणीय सुधीर भाऊ, आदरणीय किशोर भाऊ, नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. आज कदाचित तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही उत्सवामध्ये मग्न असाल, पण चंद्रपूरकर समस्यांमुळे त्रस्त आहेत, ते तुमच्याकडे लक्ष नक्की देतील हे ध्यानात ठेवा.